आता आपण तुझ्या मम्मीले कधी बी हाकलू शकतो.
का म्हणले?
आता टेन्शन नाही आपल्याला. आता आमची पोरगी पोळ्या बनवते आणि मी भाजी बनवू शकतो आणि नानू भात बनवू शकते. बनवू शकते ना भात?
कारभारीन तिथं पोळ्या लाटत आहे. हे बा.
कोण बनवत आहे? कारभारीन म्हणजे कोण होय?
कारभारीन म्हणजे बहीण.
बहीण म्हणजे तुझ्यापेक्षा मोठी आहे का लहान आहे? बोल ना. काहून दीदी मला जोर लागते?
ते तिथं आता तिथं टाकली आहे पोळी. पा, अशा प्रकारे बनवते.
पकारे.
प्रकारे. पकड ना.
कसा कसा बनवते?
नाही का रे?
प्रकारे.
नको ना.
तू हात जळाल ना कारभाऱ्या.
नाही जळत ना.
अनु, पोळी शेक पहिले. अनु, पोळी शेक पहिले.
तुले तिथं.
दिस इज रोटी. ठीक बनाई है. हे असं निघलं की हे असं दाबून द्यायचं. ओके. हां, तो गोळा खूपच छोटा झाला. झाली पोळी अनोखी.
तू ना.
इकडे बघ, ही आहे पोळीवाली. <laughs> कोणाला पोळीवाली पाहिजे का रे? बघ बघ बघ, छान बनवली. पलटव तिला.
नाही, मी मम्मी.
हळू हळू हळू. Very good.
मी पलटवत जातो ना. छोटा झाला का?
नाही, ठीक आहे. पण तुला पोळ्या बनवण्याचा भूत आला कुठून?
अशी.
अशीच म्हणजे कशीच? ही गोळा जे आहे कणकीचा, ही लोई जी आहे, ही पण तिनेच भिजवलेली आहे. ओके.
ए मम्मी,
शेक चांगली. हा, फुगली फुगली. Very good. हातावर येईल. हा हा, राहू दे. झालं. हां, पोळी उलटी नाही, हॉटपॉटमध्ये पोळी सरळ ठेवायची.
सरळ रस्ता होती.
ठीक आहे, चलो बाय बाय. तर आम्ही पोळ्या कशा केल्या नक्की कमेंट करून सांगा. मलाही काही माहिती नव्हतं नानू इकडे मोबाईल आणते म्हणून, आणि अनुचं पण माहिती नव्हतं. ती जरा पोळ्या बनवणार, मम्मी मी आज एक पोळी लाटून पाहू का? तर एक करता करता तिने जवळपास 5 ते 6 पोळ्या केल्या आहेत. बस बस, झाली झाली झाली. थोडीशी अशी करून घे. इकडून इकडून इकडून, हलकीशी हलकीशी. हा, बस बस बस, झाली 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 झाली.
नको.
नानू, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण नाही केलं पाहिजे. तू लहान आहे तिच्यापेक्षा राजा. ती पण लहान आहे, पण ती ऐकत नाही आहे.
मला मोबाईलच नव्हता आणायला पाहिजे.
ओके, चल. तर तो म्हणताय मी मोबाईलच नाही आला पाहिजे, त्याला पोळ्या करायच्या आहे म्हणते. हेच कामं राहिले आता.
का करताय?
मुलगी तुमची पोळ्या बनवत आहे. आता पप्पा बी आले तिच्या, थोडंसं आपण त्यांनाही video त घेऊन घेऊ. असं काही आपला video बनवायचा इरादा नव्हता आणि व्हिडिओसाठी नाही केलं हे. पहिलेच पोरगी अर्ध्या आमच्या पोळ्या झाल्या होत्या. हां, तर कणिक तर ती नेहमीच भिजवते, काही विषय नाही आहे. पोरगी आज तुम्हाला पोळ्या चारणार आहे. तर पोळ्या कशा बनवत आहे पोरगी?
काही हरकत नाही.
हे बा.
छान आहे. आता आपण तुझ्या मम्मीले कधी बी हाकलू शकतो.
का म्हणले?
आता टेन्शन नाही आपल्याला. आता पोरगी पोळे बनवायला शिकली, पप्पाले भाजी बनवताच येते, त्याच्यामुळं आता काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आज हातावर वापी.
काठान दाबायची कधी पण.
हा, काय होत नाही, जमली हा.
ती याही बाजून शेकून घे, कारण थोडी कचर वाटतंय.
आता पोरगी पोळ्या बनवायला शिकली, मी भाजी बनवतो, त्याच्यामुळं आता तू जरा सांभाळून, आम्ही तुले कधी बी हाकलू शकतो.
एवढी तुमची हिंमत?
आता का राहिला विषय? एवढाच अटकलं होतं ना का आमचे खाचे वांदे होतील बा म्हणून.
हा.
आता काही खाचे वांदे होणार नाही.
हा.
कारण आता आमची पोरगी पोळ्या बनवते आणि मी भाजी बनवू शकतो आणि नानू भात बनवू शकते. बनवू शकते ना भात?
हो. भात घेतला तांदूळ, त्यात पाणी टाकले, झटका द्या, अजून पाणी टाका, नंतर झटका.
हा. हा. झाला. आणि मग आपल्याला आता मम्मीची काय गरज आहे का? हा?
खतरनाक बोल.
सांग लवकर.
नाही.
नाही म्हणजे आपण आता हे जर जास्त बोलली तर आपण हिला हाकलू शकतो. शकतो ना?
झटकाच नाही, त्याच्यानेच लागताय.
हा, असं आहे. अनु, आता तुला नेहमी बनवता येईल ना पोळ्या?
हो, पण मी बनवत नाही, अभ्यास राहिला.
अभ्यास झाल्यावर.
हो.
हा, मग झालं तर म्हणजे आपण जर समजा हे जास्त आपल्याला बोलली, तुला मारलं गिरलं, तर आपण हिची बॅग भरू आणि इले पाठवून देऊ हिच्या पप्पाच्या घरी.
झालं, मी करू आता?
आणि तिच्यासोबत मी बी जाईन.
आता करू का?
अरे अरे.
मी पोळ्या करू का आता?
नाही.
झाली इच्छा?
नाही.
होते, झाला. पतली नको करू, एकदम फुलला नाही.
फुलका ऐसे फुलेगा जैसे रोटी.
<laughs>